पूर्व विदर्भात तुफान पाऊस कोसळत असला तरी उर्वरित राज्यात मात्र पावसाचा जोर काहीसा कमी आहे. आज दहा जुलै रोजी पूर्व विदर्भात अतिजोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. उर्वरित विदर्भासह कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर तुरळक ठिकाणी जोरदार सरींची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. बुधवारी म्हणजेच काल नऊ जुलै रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासात पूर्व विदर्भात पावसाने दाणादाण उडवून दिली होती. नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, वर्धा आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी शंभर मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झाल्याने अतिवृष्टीची नोंद झाली आहे. नागपूर जिल्ह्यातील उमरेड येथे दोनशे चौऱ्याऐंशी मिलीमीटर, कुही येथे दोनशे बावीस, नागपूर येथे दोनशे मिलीमीटर पावसाची नोंद झाली. कोकण, मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर पावसाचा जोर कमी झालाय. उर्वरित राज्यात पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी कोसळत आहेत. बुधवारी म्हणजेच काल नऊ जुलै रोजी धुळे येथील कृषी महाविद्यालयात राज्यातील उच्चांकी एकतीस अंश तापमान नोंदवले गेले. आज दहा जुलै रोजी पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. तर रायगड, रत्नागिरी, साताऱ्याचा घाटमाथा आणि वर्धा जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता असल्याने तसंच पश्चिम विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय.